एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दत्तू भाटरांच्यासारखी आमच्या सरकारने आणले, जन्मभर साथ दिली. आणि आज काय बघतोय आम्ही, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, दत्तू भाटरांचा वारसा आहे, त्यांनी काय केलं, त्यांना काय द्यायचं ठेवलं, काय कमी द्यायचं ठेवलं. विधानसभा दिली, मंत्रिपद दिलं, अनेक मंत्रिपदं दिली, विधानसभेचं अध्यक्षपद दिलं, देशाच्या साखर धंद्याचं सर्व हिंदुस्थानचं अध्यक्षपद दिलं, अनेक संस्थेमध्ये काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली. आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दत्तू भाटरांच्यामध्ये जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक 5% सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली. आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत नसतील, आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत नसतील, ते तुला सत्तेमध्ये निवडून देणाऱ्या नागरिकांची सुद्धा निष्ठा ठेवणार नाही. ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवावी. आणि हे चित्र बदलायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागेल. येईल निवडणूक, लोकसभेची निवडणूक होईल. आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की आज डॉक्टर कोल्हेंच्यासारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला, सर्व देशात त्यांचं नाव लौकिक आहे. लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे बोलायला उभे राहिल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत शांतपणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात. आणि त्याचं कारण असं की त्यांची बांधिलकी ही प्रामाणिकपणाची, तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे. तुम्ही त्यांना मत देऊन मोठ्या मतांनी देशाच्या पार्लमेंटमध्ये पाठवलं, याचं अखंड स्मरण हे ते अंतःकरणामध्ये ठेवतात आणि आपल्या मतदारांची प्रामाणिकपणाची भूमिका घेतात. आणि म्हणून अशा निष्ठावान लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये. आम्ही निकाल घेतला, किती अडचणी घेऊ, महाराष्ट्राचा कानाकोपरा या पुढच्या 2 महिन्यामध्ये फिरून काढू आणि सामान्य माणसाला जागा करून निष्ठावान आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जपणूक करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ. त्या कामाला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो.